पंढरी सिजारे आल्यानो संसारा, पंढरी सिजारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी, कृपाळू तातडी उतावीळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. प्रिय सज्जनांनो, संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की अरे बाबांनो, या संसारात तुम्ही आलात, अहो खरं तर या संसारामध्ये यायलाच पाहिजेत नव्हतं आपण. का बरे? भगवान श्रीकृष्ण सांगतात, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम. अहो हे जग म्हणजे दुःखांचं सागर आहे, दुःखालय आहे, नाना प्रकारच्या समस्येने जे आहे ते भरलेलं आहे, म्हणून आपण यायलाच पाहिजेत नव्हतं. आलो ना बाबा, मग आलो तर महाराज काय म्हणतात, पंढरी सिजारे आल्यानो संसारा. अरे आला ना या संसारामध्ये, मग पंढरीला जा बाबा. का बरे? अहो पंढरी म्हणजे, पंढरपूर म्हणजे काय? संत सांगतात, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी. अहो आपलं माहेर आहे, आपलं घर आहे, साक्षात भगवंतांचं धाम आहे, ज्या ठिकाणी भगवंतानी सुंदर सुंदर लीला केल्यात म्हणजे ते धाम आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की पंढरी सिजारे आल्यानं संसारा. आणि तिथं कोण आहे? दिनाचा सोयरा, दिनाचा, जे दिन दुबळ्यावर दया करणारे. संत सांगतात की हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते, गोपेश गोपिकाकांत श्री राधाकांत नमस्तुते. कृष्ण पांडुरंग काय आहेत? करुणेचे सागर आहेत. हे कृष्ण करुणा सिंधू, दयेचे सागर आहेत. आणि विशेष करून दीनबंधो जगतपते, दीन दुबळ्यावर दया करणारे आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणतात, दिनाचा सोयरा पांडुरंग. असे दीन दुबळ्यावर दया करणारे पांडुरंग आपली आतुरतेने वाट पाहत आहेत. वाट पाहे उभा भेटीची आवडी. अहो, आपली वाट पाहत आहेत, आपल्याला भेटण्यासाठी आतुर आहेत. म्हणून आता पंढरपूरची वारी जवळ येत आहे, तर आठवणीने सर्वांनी आपल्या पित्यांना भेटण्यासाठी जायचं आहे. कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी. चला आपण पंढरपूरला जाऊया. harekrishna.